अलख निरंजन नमो आदेश. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवनाथांचा जन्म नक्की कसा झाला याबद्दलचा संपूर्ण इतिहास सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि नवनाथांचा जन्म कसा झाला हे देखील तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये अलख निरंजन असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कलियुगास प्रारंभ झाला त्यावेळी लक्ष्मीकांताने नवनारायण यांना द्वारकेस बोलावून आणण्याकरिता आपल्या सेवकाला पाठवले. त्यावेळी सुवर्णाच्या सिंहासनावर लक्ष्मीकांत बसला होता. जवळ उद्धवही होता. इतक्यात कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्धी, पिप्पलायन, अग्निहोत्र, चमस, द्रुमिल आणि करभंज असे नऊ नारायण तेथे येऊन दाखल झाले. त्यांना पाहताच श्रीहरीने सिंहासनाखाली येऊन मोठ्या गौरवाने त्यांना आलिंगन देऊन आपल्या सुवर्णाच्या सिंहासनावर बसवले. नंतर त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली. तो मोठा समारंभाचा थाट पाहून कोणत्या कारणास्तव आम्हास बोलावून आणिले असे नवनारायणांनी श्रीहरीला विचारले. तेव्हा त्याने त्यांना सुचवले की आपल्या सर्वांना कलियुगात अवतार घ्यायचे आहेत. जसे राजहंस एकजुटीने समुद्राच्या उदकात जातात त्याप्रमाणे आपण सर्व एकदम अवतार घेऊन मृत्युलोकात प्रकट होऊ. श्रीहरीचं असं भाषण ऐकून ते म्हणाले, जनार्दना, आपण आम्हास अवतार घ्यायला सांगताय, पण अवतार घ्यायचा तो कोणत्या नावाने हे कळवावे. त्यांचं हे म्हणणं ऐकून द्वारकाधीशाने सांगितले की तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करून दीक्षा देऊन उपदेश करीत जावा. तुम्ही कदाचित असे म्हणाल की आम्हासच अवतार घ्यायस सांगता असे मनात आणू नका. तुमच्याबरोबर दुसरी खूप मंडळी मृत्युलोकी अवतार घेणार आहेत. प्रत्यक्ष कवी वाल्मिकी हा तुळसीदास होऊन येईल. शुकमुनी हा कबीर, व्यासमुनी तो जयदेव व माझा अतिआवडता तो उद्धव तो नामदेव होईल. जांबुवंत हा नरहरी या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल. माझा भाऊ बलराम हा होऊन येईल. मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेऊन येणार आहे. कैलासपती शंकर हा निवृत्ती होईल. ब्रह्मदेव हा सोपान या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल. आदिमाया ही मुक्ताबाई होईल. हनुमंत हा रामदास होईल. मजशी रममाण होणारी जी कुब्जा ती जनीदासी या नावाने उघडकीस येईल. मग आपणाकडून होईल तितके आपण या कलीमध्ये भक्तिमाहात्म्य वाढवून कोणी व कुठे अवतार घ्यावा याची द्वारकाधीशांनी माहिती दिली. गुरु मच्छिंद्रनाथ यांचा जन्म कसा झाला ते मी तुम्हाला सांगते. पराशर ऋषीचा पुत्र जो व्यास मुनी, त्याने भविष्यपुराणात हे पूर्वीच वर्णन करून ठेवलं आहे.
पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून 88,000 ऋषी निर्माण झाले. त्या प्रसंगी वीर्याचा काही भाग ठिकठिकाणी पडला आहे. त्यापैकी थोडासा भाग तीनदा यमुनेत पडला. त्या तीन भागांपैकी दोन भाग द्रोणात पडले व एक भाग यमुनेतील पाण्यात पडला. ते वीर्य लगेच एका मच्छीने गिळले. तिच्या उदरात कवी नारायणाने जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने जगात प्रकट झाले. गुरु जालिंदरनाथ यांचा जन्म कसा झाला ते आपण बघूया. शंकराने तिसऱ्या डोळ्यापासून अग्नी काढून जाळून टाकलेला जो काम तो अग्नीने प्राशन केला आहे. यास्तव अंतरिक्ष नारायणाने त्याच्या जठरी जन्म घेऊन जालंधर नावाने म्हणजे जालिंदर नावाने प्रसिद्ध व्हावे. ते अशा रीतीने की कुरुवंशात जनमेजय राजाने नागसत्र केले आहे. त्याच्याच वंशात बृहद्रवा राजा हवन करील तेव्हा द्विमूर्धन म्हणजे अग्निगर्भ सांडील. त्या प्रसंगी जालिंदराने यज्ञकुंडात प्रकट झाले. रेवणनाथांचा जन्म कसा झाला ते आपण बघूया. 88,000 ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही अंश रेवातीरीसुद्धा पडलेला आहे. ते चमसनारायण याने रेवणनाथ नावाने प्रकट झालेले आहे. सिद्ध नागनाथ त्याच वीर्यापैकी थोडासा अंश एका सर्पिणीलाही मिळाला होता. तो तिने प्राशन केला. मग जनमेजय राजाच्या सर्पसत्रात ब्राह्मणांनी साऱ्या सर्पांची आहुती दिली. त्या समयी तिच्या उदरात ब्रह्मबीज आले. ब्रह्मबीज आहे असं जाणल्यावरून त्या सर्पिणीलाही आस्तिक ऋषीने वडाच्या झाडाखाली लपवून ठेवले. पूर्ण दिवस भरल्यानंतर ती अंडे तेथेच टाकून निघून गेली. ते अंडे अजून तेथे होते तसे आहे. त्यात अरविहोत्र नारायणाने जन्म घेतला आणि वटसिद्ध नागनाथ या नावाने ते प्रसिद्ध झाले. गुरु गोरक्षनाथांचा जन्म कसा झाला? मच्छिंद्रनाथ याने सूर्यरेत प्राप्तिस्तव मंत्र म्हणून दिलेले भस्म उकिरड्यावर पडले. त्यात सूर्य आपले वीर्य सांडील. ते उकिरडामय असेल. त्यात हरिनारायण याने गोरक्षनाथ या रूपाने जन्म घेतला. दक्षाच्या नगरात त्याची कन्या पार्वती हिला लग्न समारंभाच्या वेळी पाहून ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले. त्या समयी त्यास परम लज्जा उत्पन्न झाली. मग ते वीर्य रगडून चौफेर केले. त्यावेळी ते एके बाजूस 60,000 ठिकाणी झाले. त्या 60,000 वालखिल्य ऋषी झाले. दुसऱ्या अंगाचे केराबरोबर भागीरथी नदीमध्ये पडले. ते कुश बेटात गेले. ते अद्यापही तेथे तसेच आहे. त्यातच पिप्पलायन नारायण तेथे प्रकट झाले आणि पुढे ते चरपटीनाथ नावाने प्रसिद्ध झाले. भर्तरीनाथ यांचा जन्म कसा झाला ते आपण बघूया. भर्तरी या नावाने भिक्षापात्र कैलिक ऋषीने अंगणात ठेवले होते. त्यात सूर्याचे वीर्य अकस्मात पडले. ते त्याने तसेच जपून ठेवले. त्यात ध्रुवमीन नारायणाने संचार केला आणि भर्तरीनाथ नावाने ते प्रसिद्ध झाले. कानिफनाथांचा जन्म कसा झाला? हिमालयाच्या अरण्यात सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मवीर्य गळाले. त्यातले थोडेसे जमिनीवर पडले. त्यावरून वाघ चालल्यामुळे त्याच्या पायात काही राहिले व थोडेसे हत्तीच्या कानात पडले. त्यात प्रबुद्धाने संचार केला आणि कानिफनाथ नावाने ते प्रकट झाले. गोरक्षने चिखलाचा पुतळा केला. त्यामध्ये करभंजनाने संचार केला आणि पुढे ते गहिनीनाथ नावाने प्रकट झाले. तर अशा रीतीने कोणी कोठे व कसे जन्म घ्यायचे ह्याही नवनारायणच्या खुलासेवर समजूत करून दिली. मग ते आज्ञा घेऊन तिथून निघाले व मंदरचलावर गेले. तेथे शुक्राचार्यांच्या समाधीजवळ समाधिस्थ होऊन ते राहिले. पुढे हे 9 व शुक्राचार्य असे 10 जण पृथ्वीवर कलियुगात जन्म घेऊन अवतार कार्य करू लागले. त्यांनाच आपण आजचे नवनाथ म्हणून ओळखतो. तर मंडळी, अशा प्रकारे नवनाथांनी कोणी कुठे कसा जन्म घ्यायचा हा उपदेश केल्यानंतर त्यांनी पुढे जाऊन नवनाथांच्या रूपात जन्म घेतला आणि ते भिक्षा मागून त्यांनी आपलं जीवन चालवलं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवनाथांचा इतिहास काय आहे, नवनाथांनी नेमका का जन्म घेतला, नवनाथांचा जन्म कसा झाला, प्रत्येक नाथाने कशा स्वरूपात प्रकट झाले याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की नवनाथांचा जन्म नक्की कसा झाला, नवनाथ नक्की कोण होते, त्यांना देवांची मिलिटरी फोर्स का म्हटलं जातं याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी या अगोदर आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बरेच जण आपल्या घरी नवनाथांचं पारायण करतात, तर तुमच्या घरी नवनाथांचं पारायण केलं जातं की नाही हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की नवनाथांचा जन्म नक्की कसा झाला, कोठे झाला. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत जातील आणि तुमच्याकडून नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरचा एकही माहितीपूर्ण व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. ओम चैतन्याय नमः. धन्यवाद.